शेतकरी बांधवांनो नमस्कार, राम राम, जय शिवराय. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की pmkisan योजना जी आहे त्या योजनेनुसार कोण कोण पात्र लाभार्थी आहे आणि कोण कोण अपात्र लाभार्थी आहे हे आपण त्या वेबसाईटवर, जी अधिकृत वेबसाईट आहे त्या अधिकृत वेबसाईटवर हे पाहणार आहोत. तर आपण बघू की पात्र लाभार्थी या ठिकाणी कोण कोण आहे. तर pmkisan योजना ही जी आहे ही शंभर टक्के केंद्र शासनाची योजना आहे आणि त्यात शंभर टक्के अर्थसहाय्य हे जे आहे केंद्र सरकार करत असते आणि वार्षिक सहा हजार रुपये या थेट बँक खात्यामध्ये या योजनेच्यानुसार हे पात्र लाभार्थ्यांना ट्रान्सफर करण्यात येत असतात. आणि या योजनेमध्ये जे अपात्रतेचे निकष आहेत ते काय काय आहेत तर आपण बघू ते खालीलप्रमाणे आहे. सर्व संस्थात्मक जम जमीनधारक अशी शेतकरी कुटुंबे जे खालीलपैकी एक किंवा अधिक श्रेणीशी संबंधित आहे, म्हणजे कोणचे संविधानिक पद असेल, आमदार, खासदार, सदस्य, विधान परिषद असे तसे यांना कुणालाही ते पैसे आहे ते भेटत नसतात. केंद्र सरकारचे, राज्य शासनाचे कार्यरत किंवा निवृत्त कर्मचारी, अधिकारी यांनासुद्धा ते पैसे भेटत नसतात. त्याचबरोबर अंगीकृत निमशासकीय संस्थांच्या अखत्यारीतील कार्यालयामधील जे असतात त्यांनासुद्धा हे जे कर्मचारी ड वगळून हे पैसे भेटत असतात. सर्व कर्मचारी निवृत्तीवेतनधारक व्यक्ती ज्यांचे मासिक निवृत्तीवेतन हे दहा हजार रुपये किंवा त्यापेक्षा आहे अशा लोकांना हे जे आहे ते पैसे <clears throat> भेटत असतात. म्हणजे त्यापेक्षा जास्त असले तर त्यांना वगळून हे यांना भेटत असतात. आपल्याला माहिती आहे. त्याचबरोबर वकील असेल, डॉक्टर असेल, नोंदणीकृत जे वकील डॉक्टर लोक आहेत, इन म्हणजे जे नोंदणीकृत आहेत सगळे लोक, <clears throat> वकील, डॉक्टर, अभियंता, सी ए वगैरे, वास्तुशास्त्रज्ञ या सगळ्या क्षेत्रातील जे नोंदणीकृत व्यक्ती आहेत त्यांना कोणालाही या योजनेचा लाभ या ठिकाणी भेटत नसतो. पण माहिती कशी वाटली?